चला सगळ्यांना गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. आणि छान संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती केली. सहज मी मोबाईल हातात घेऊन बसले तर कालचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता, माझ्या मते काल किंवा परवाच्या व्हिडिओ खाली एक कमेंट मला आलेली आहे, तुम्ही पण बघू शकता की ताई लोक खूप विचित्र वागतात आणि भामटेपणाने वागतात, तर त्याच्यावर तुम्ही मोटिवेशनल एखादा व्हिडिओ तयार कराल का किंवा पोस्ट करा प्लीज. तर म्हटलं ठीक आहे. आणि आज काय मी सकाळी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली नाही, तर आज मी कुठला तरी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणारच होते. म्हटलं आज चांगला विषय मला मिळाला आहे तर तुमच्याबरोबर काही गोष्टी शेअर कराव्या, थोड्याशा गप्पा माराव्या. आणि माझे पण काही लोकांचे अनुभव मला पण विचित्र येतात. आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यांनाच लोकांचे अनुभव खूप येतात, काही चांगले, काही वाईट, काही विचित्र, काही विक्षिप्त, असे वेगवेगळे अनुभव आपल्याला येत असतात. तर त्या ताईंनी मला विचारलं होतं की लोक खूप भामटेपणाने वागतात, आपण खूप सरळ मार्गात असतो आणि लोक भामटेपणाने वागतात, अशा लोकांचं इंटेन्शन, अशा लोकांची काय आपल्या बाबतीत समज आहे, आपल्या बाबतीत काय त्यांचा विचार आहे, हे कसं ओळखायचं, हे तुम्ही मला सांगा. याच्या बाबतीत तुम्ही व्हिडिओ तयार कराल का? चांगला विषय आहे. तर म्हटलं आपणही थोड्याशा गप्पा तुमच्याबरोबर माराव्या. हा व्हिडिओ मी कोणालाही पर्सनली बोलत नाहीये. आता एक रिक्वेस्ट आली, मला वाटलं चांगला विषय आहे, या विषयावर थोडंसं बोलावं म्हणून मी हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करते. हा व्हिडिओ कोणीही पर्सनली घेऊ नका. त्या व्यक्तींनी, त्या बाईंनी मला जे विचारलं ते अनुभव प्रत्येकालाच आयुष्यात येत असतात, तर थोड्याशा गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या असं मला वाटलं. तर त्या बाबतीत मी 10 ते 11 पॉईंट असे लिहून काढलेले आहेत की वेळेवर बोलताना लक्षात राहत नाही किंवा मागे पुढे होतं म्हणून. तर बघूया. भामटे लोक असतात, स्वार्थी लोक असतात, मतलबी असतात, चांगले असतात, वाईट असतात, विघ्न संतोषी असतात, दुसऱ्याच्या आनंदात दुःख मानणारे असतात, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणारे असतात. व्हरायटी ऑफ पीपल आपण आपल्या आयुष्यामध्ये अनुभव घेत असतो. तर ह्या लोकांना ओळखायचं कसं हे पण आपण <coughs> या लोकांना स्मार्टली हँडल कसं करायचं हे पण आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून काही गोष्टी तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला आता काही पॉइंट मी ह्या कागदावरती लिहून घेतलेले आहेत. तर आता त्यांना सांगायचं की भामटेपणाने जी लोक आपल्याशी वागतात त्यांची 10 ते 11 लक्षणं माझ्या पण लक्षात आलेली आहेत, कारण माझ्या आयुष्यात असे लोक आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यात येतात जातात. तर पहिला जो आपला पॉइंट आहे तर शब्द, त्यांचे शब्द वर्सेस त्यांची कृती आपल्याला तपासायची असते. लोक काय बोलतात त्यापेक्षा ते काय करतात हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. बोलतात एक, करतात एक, हसून सांगायचं आणि बाहेर वेगळंच काहीतरी सांगायचं किंवा रडून सांगायचं आणि हसून काढायचं, असे जे प्रकार असतात अशा लोकांपासून आपल्याला थोडंसं सावध राहायला पाहिजे. हा पहिला पॉईंट आहे की जे लोक बोलतात एक आणि करतात वेगळं, म्हणजे शब्द आणि त्यांची कृती याच्यामध्ये जमीन आसमानाचं अंतर असतं. उगीच बोलायचं म्हणून काही बोलायचं आणि वेळ आल्यानंतर चाट मारून निघून जायचं, हा त्यांचा पहिला पॉइंट आहे. आपला दुसरा पॉइंट आहे, फायदा झाला की ही लोकं बदलतात का? आता काही लोक असे असतात की त्यांना आपल्याकडनं काहीतरी साध्य करून घ्यायचं असतं, आपल्याकडनं काहीतरी काम करून घ्यायचं असतं, तोपर्यंत ते लोक तुमच्याशी अक्षरशः तुम्हाला साखरेत घोळवतात, म्हणजे इतकं गोड बोलतात की तुमचा त्याच्यावर विश्वासच बसत नाही. एकदा तुमचं काम त्यांचं काम झालं की ते तुम्हाला डायरेक्ट बाय बाय करतात. ते म्हणतात ना, काम ते काम नाही तर लांबून सलाम करायचा, तो प्रकार असतो. तर फायदा झाला की ही लोकं बदलतात. फायदा होईपर्यंत असं दाखवतात, बापरे आपण इतके घनिष्ठ आहोत, तुमच्याशिवाय मला कोणी नाही, माझ्याशिवाय तुम्हाला कोणी नाही, असं दाखवायचं असतं. आणि तो त्यांचा फायदा झाला की हे लोकं लगेच टर्न होतात. तर दुसरा हा पॉईंट आहे, फायदा झाल्यावर अशी लोकं बदलतात का, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आपला तिसरा पॉईंट आहे, अचानक गोड बोलायला लागतं. एखादा माणूस अचानक गोड बोलायला लागणं, एखादा माणूस कायम कुचकं नासकं, नंतर टोले टोमणे, नंतर आपल्याला जिव्हारी लागेल असं बोलायचं, पण त्यांचं काम जवळ आल्यानंतर अचानक गोड बोलायला लागायचं, अशा लोकांना सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. कारण ही लोकं भामटेपणाचे तिसरं लक्षण आहे की कधीही न बोलणारे अचानक साखरेसारखे गोड बोलायला लागतात, तेव्हा समजायचं की हे लोक सुद्धा भामटे असतात म्हणून. आता कठीण काळामध्ये आपल्याला मदत करणारे, म्हणजे कठीण काळामध्ये आपल्याला काही संकट आली म्हणा, किंवा फॉर एक्झाम्पल आपण हॉस्पिटलाइज झालो आहे, आपल्यावर काही प्रसंग आहे किंवा आपण टेन्शनमध्ये आहोत, अशा वेळी आपल्या वेळेला धावून येणारी जी लोकं असतात, म्हणजे आपल्या संकटामध्ये आपल्याला मदत करणारी ही खरी लोकं असतात. आनंदामध्ये तर सगळेच सहभागी होतात. तुम्ही एखाद्या लहान मुलाचा वाढदिवस जरी घरात केला तर तुम्ही बघा बोलवल्यावरती सगळेजण येतात, येतात की नाही? आनंदामध्ये सगळेजण सहभागी होतात, पण आपल्या संकटामध्ये आपल्यावर जेव्हा कठीण प्रसंग येतो तेव्हा आपल्याला कोण साथ देतंय नक्की, याच्यावरती आपण ठरवायला पाहिजे की आपल्या बाजूनी कोण आहे आणि आपल्याशी कोण खरंच चांगलं वागतंय ते. तर तुमच्या कठीण प्रसंगामध्ये जी लोकं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी असतात की नाही बाबा मी आहे, नको काळजी करू, एवढा जरी शब्द आपल्याला कोणी बोललं तरी आपल्याला खूप धीर येतो. तर अशी जी माणसं असतात ही चांगली असतात. तर ही काही लक्षणं मी तुम्हाला सांगते, हे तुम्ही पण ओळखायला शिका. आणि आपला पाचवा मुद्दा आहे, नेहमी फक्त स्वतःच्याच फायद्याच्या गोष्टी बोलायच्या. काही लोकांना सवय असते उगाचच शहाणपणा करायचा, आपल्या नॉलेजचा शो ऑफ करायचा, समोरच्याला सतत अक्कल शिकवायची, समोरचा म्हणजे हाफ मॅड आहे, नॉनसेन्स आहे तो, त्याला काहीच नॉलेज नाही, आपण खूप नॉलेजेबल आहे असं दाखवायचं. अशी सुद्धा लोकं भामटी असतात बरं का. मी तुम्हाला सांगते, हा अनुभव मला पण आलेले आहेत, तुम्ही पण लक्षात घ्या.
जर कायम स्वतःचा विचार, मीपणा, सारखं मी माझं माझं मी माझं, सतत स्वतःचा विचार करायचा, उद्या कसा जाईल, उद्याचा दिवस माझ्यासाठी कसा जाईल, आज मला हे करायचं, आज मला ते करायचं, पण तुम्हाला काय प्रायोरिटी? समोरच्या माणसाला आपल्याला जर एखादा माणूस काही प्रायोरिटी देतच नसेल आणि फक्त स्वतःचाच टेंभा मिरवत असेल जिकडे तिकडे, तर अशी लोकंसुद्धा खूप भामटी असतात. आता समजा काही विषय निघाला, आपला सहावा पॉईंट आहे की सातवा पॉईंट आहे, तुमची गोष्ट ते मनापासून ऐकतात का? आता तुम्ही बघा, कुठे काही हे असेल, कॉन्व्हर्सेशन चालू असेल दोन माणसांमध्ये किंवा घरामध्ये काही पाहुणे आले आहेत किंवा आपले नातेवाईक जमलेत, काही चर्चा चालू असेल, तर एखाद्या माणसाला काय सवय असते की तुम्हाला सतत खाली पाडून बोलायचं, दुसऱ्याला किंमत द्यायची नाही, दुसऱ्या माणसाचे विचार ऐकून घ्यायचे नाही, सतत आपली मतं दुसऱ्यावर लादत राहायची आणि आपण काय सांगतो त्याला महत्त्व द्यायचं नाही. अशा लोकांना काय वाटतं की माझंच म्हणणं या समोरच्या माणसाने सतत ऐकलं पाहिजे. तुमच्या म्हणण्याला जर ती लोकं किंमत देत नसतील किंवा मग तुम्ही काही तुमचे मुद्दे मांडले तर त्याला ते काही भाव देत नसतील किंवा तुमचं काही महत्त्वच नाही आहे, ही काही पण बोलते, जाऊ दे आपलंच खरं, तर आपल्या ज्या काही गोष्टी, जसं आपण समोरच्याची मतं अगदी शांतपणे ऐकून घेतो व्यवस्थित आहे, आणि समोरचा जर माणूस आपली मतं ऐकून घेत नसेल, आपले विचार ऐकून घ्यायची त्याची तयारी नसेल, तर अशा ठिकाणी न थांबलेलं एकदम योग्य असतं. आणि आपला पुढचा मुद्दा आहे, ही लोकं तुमच्या वेळेचा आदर करतात का? आता कुठे जर आपल्याला काही बोलवलं किंवा आपल्याला समजा एखाद्या एक्स पर्सनकडे आपल्याला जायचं आहे किंवा आपल्या नातेवाईकांकडे म्हणा किंवा शेजारी म्हणा किंवा कोणाकडे जायचं, तर आपण बोलवल्यावर महत्त्व देऊन लगेच जातो, वेळेच्या आधी 5 ते 10 मिनटं जातो किंवा वेळेवरती अवेलेबल होतो. पण तुम्ही बोलल्यावर ही लोकं येतात का? तुम्ही बोलावल्यावर ही लोकं येतात का तुमच्याकडे? तुम्ही जेव्हा समोरचा माणूस बोलवतो तेव्हा आपण अगदी छान मस्तपैकी आवरून सावरून व्यवस्थित जातो, पण आपल्यालाही तेवढं महत्त्व आहे का? आज आपण त्यांच्याकडे जातोय, पण 2 दिवसांनी तुम्ही जर त्यांना इन्व्हाइट केलं किंवा तुम्ही त्यांना बोलवलं तर ही लोकं तुमच्याशी बोलतात का, तुमच्याकडे आदराने येतात का, हे पण तुम्ही बघायला पाहिजे. आणि अशा ज्या काही खुणा आहेत, अशी जी काही लक्षणं आहेत, ही लक्षात घेतली पाहिजे आणि आपण पण सावध राहायला पाहिजे. अशा लोकांचं वागणं जे आहे, पुढचा पॉईंट आहे, त्यांचं वागणं सगळ्यांसोबत सारखं असतं का? काही लोकांना काय सवय असते की पाहुणे आले, इस्पेशली आपले नातेवाईक, काय काय सवय असते की पाहुणे आले की त्यांच्या देखत खूप शो करायचा, खूप चांगलं वागायचं, नंतर पाठ फिरली की मग परत आपला रंग दाखवायला लागायचा. अशा लोकांपासनं अतिशय सावध राहा. काही लोकांना 4 लोकांमध्ये खूप असं आव आणण्याची, चांगलं वागण्याची, आपलं आपलं आहे, हे आमचं आहे, ही आमची आहे, हा आमचा आहे, असं करून वागायची सवय असते. आणि एकदा पाहुणे गेले म्हणजे 4 लोकांमध्ये जे 4 लोक आले समजा आपल्याकडे पाहुणे, आपण रिस्पेक्टफुली त्यांच्याशी बोलतो, वागतो, तसंच ते पण आपल्याशी वागतात का घरात राहून, हे पण बघायला पाहिजे. कारण काय होतं, 4 लोकांमध्ये हे लोक काय करतात की शो करतात, की बुवा हे पण तुमच्यासारखेच आहे, बघा आम्ही घरामध्ये किती आमचं बॉन्डिंग आहे, आम्ही किती छान राहतो, आम्ही किती आमचं एकमेकांना आम्ही आधार देऊन राहतो, असा शो करणारी जी लोकं असतात यांच्यापासून पण सावध राहायला पाहिजे की ते इतरांसमोर फक्त शोसाठी तुमच्याशी चांगलं वागतात आणि त्यांची पाठ फिरल्यानंतर ते त्यांचा रंग दाखवायला सुरुवात करतात. अशा लोकांपासून सुद्धा तुम्ही सावध राहणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या मागे चर्चा होते का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तोंडावर गोड बोलायचं आणि मागून शिव्या घालायच्या, मागून वाटेल तसं काहीतरी घाणेरडं बोलायचं आपल्याविषयी, हे तिसऱ्याच माणसाकडनं जेव्हा आपल्याला कळतं की हे लोकं तुमच्याविषयी असं बोलत, एक तर बघण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये किंवा बघण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये चार बोटांचं अंतर असतं अशी म्हण आहे, पण हे विश्वासातलेच लोकं जेव्हा आपल्याला सांगतात की नाही हा पर्सन किंवा हे तुमचे नातेवाईक तुमच्याविषयी असं शिंतोडे उडवत होते, तुमच्याविषयी घाणेरडं बोलत होते, अशी जी आपलीच लोकं असतात ह्यांच्यापासून अतिशय सावध राहायला शिका. कारण चार लोकांसमोर देखावा करायचा आणि मागून वाटेल तसं घाणेरडं आपल्याविषयी बोलायचं ही अतिशय वाईट सवय आहे. तर ही एक खूण तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या मागून आपली काही घाणेरडी चर्चा होते का, कारण नसताना ते सुद्धा, तर हुशारीने वागायला शिका. कारण ही लोकं काय करतात, सगळ्या मॉबमध्ये आपल्याशी खूप गोड वागतात आणि सगळे लोकं त्यांचे त्यांचे मार्गी लागले की आपल्याविषयी मागून फोनवर म्हणा किंवा जाता येता म्हणा, रस्त्याने शेजारी पाजारी कुटाळपणा करायचा, कुट्टाळपणा करतात. तर अशा लोकांपासून सावध राहायला शिका, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तसंच तुम्ही जर एखादं तुम्हाला यश मिळालं तर ही लोकं जी असतात विघ्न संतोषी, यांना आनंद होतो का दुःख होतं हे पण आपणच ठरवायचं असतं. आता हे कसं ठरवायचं असतं, समजा तुम्हाला एखादं यश मिळालं असेल किंवा तुम्ही एखाद्या याच्यात तुमची प्रगती होत असेल एखाद्या फील्डमध्ये, तर ह्या लोकांच्या चेहऱ्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की नक्की ह्या माणसाला दुःख झालंय की आनंद झालाय. असे सुद्धा तुम्ही ह्या ज्या काही बारीक बारीक खुणा आहेत हे चाणक्यपणे आपण ओळखायला शिकलं पाहिजे. पहिल्यांदा मला सुद्धा माहिती नव्हतं, पण जसा जसा अनुभव यायला लागला, चार लोकांचा संपर्क वाढला, नंतर नातेवाईकांमध्ये जाणं येणं वाढलं, तेव्हा मला हे अनुभव यायला लागले आणि मी सुद्धा ह्या गोष्टींमधून शहाणी झालेली आहे. जेव्हा तुम्हाला एखादी यशप्राप्ती होते किंवा जेव्हा एखाद्या गोष्टीत तुम्ही पुढे जाता तेव्हा ही लोकं तुम्हाला मागे खेचतात का, किंवा ही लोकं आता जी खरी लोकं असतात ते तुम्हाला विश करतील, तुम्हाला फोन करतील की अरे वा तू <coughs> खूप चांगलं झालंय, असंच तुझ्या पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुला शुभेच्छा, असे चांगले लोकं बोलणारे आहेत. ज्या लोकांना तुमच्याविषयी राग आहे ही लोकं तुमच्यावरती तेव्हा चिडचिड करतात, तुमचा रागराग करतात. हे बघा, चाणक्यपणे अगदी चाणक्य बुद्धीने तुम्ही जर बघितलं तर ह्या अशा व्हरायटीच्या जी लोकं आहेत ही असतातच, आणि मी म्हणते असावीत, कारण अशी लोकं असल्यामुळे आपली प्रगती होते, आपल्याला कोणाशी कसं वागायचं ते समजतं, चार लोकांमध्ये आपल्याविषयी कोण काय बोलतं हे आपल्याला कळतं. आपण अधिकाधिक चतुर होत जातो, आपण चाणक्य बनतो. त्याच्यामुळे म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, ती म्हण अतिशय खरी आहे. कारण अशा लोकांमुळे मला वाटतं आपली जास्त प्रगती होते. कारण अशा लोकांमुळे आपल्याला कसं वागायचं, कोणाशी कसं वागायचं, बाहेरच्या सराउंडिंगमध्ये आपण लोकं कशी ओळखायची हे सगळं आपल्याला समजतं. आणि असे 10 ते 12 पॉईंट असं तुम्ही पण लक्षात ठेवा. या काही गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या, या सगळ्या समाजामध्ये चालतात. मी हा व्हिडिओ कोणालाही पर्सनली बोलत नाहीये किंवा कोणाशी पण मला कोणाला पर्सनली दुखवायचं पण नाहीये, पण ह्या व्हरायटीचे लोक असतात आणि याच्यातून आपण कसा मार्ग काढायचा. कारण काही कमकुवत असतात लोक बुद्धीनी किंवा विचारशक्तीनी. कोणी बोललं की मनाला लावून घेतात, मग त्यांची प्रगती खुंटून जाते, प्रगती होत नाही, मग हा मला असंच बोलला, मग नको बाबा मी आता पुढे जात नाही, असं नका करू. अशा लोकांना घाबरायचं नाही, उलट आपली प्रगती आपण जास्त करायची अशा लोकांच्या सानिध्यामध्ये राहून. तर हे काही गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. अनायसे मी आज मोबाईल बघता बघता मला तर एक मेसेज मी वाचला, म्हणून हा व्हिडिओ मी आज खास केलेला आहे आणि विषय पण चांगला आहे. तर कुठलाही माझं बोलणं पर्सनली घेऊ नका. अशा पद्धतीच्या लोकांमधून कशी वाट काढायची एवढंच फक्त मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आपल्याला काही कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट चिंतनही करायचं नाही आणि असं करू पण नाही, कारण ते आपल्या याला शोभत नाही. कारण आपणच त्या लोकांसारखं जर वागलो तर त्या लोकांमध्ये आणि आपल्या लोकांमध्ये, आपल्या विचारांमध्ये काय फरक राहणार आहे. तो माणूस वाईट वागतोय म्हणून आपण त्याच्याशी वाईटच वागलो तर मग त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक काहीच राहणार नाही. तर त्याच्यामुळे चाणक्यपणे स्मार्टली ह्या लोकांना कसं हँडल करायचं हे काही मुद्दे मी तुमच्याबरोबर शेअर केले आणि आजचा विषय खरंच छान होता. ज्यांनी कमेंट मला केली त्यांना खूप खूप thank you, कारण तुमच्यामुळे ह्या विषयावर मला चार शब्द बोलता आले आणि काही जणांना असं वाटत होतं की मी हा व्हिडिओ करावा म्हणून मी हा व्हिडिओ केला. 10-12 पॉईंट तुमच्याबरोबर शेअर केले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. उन्हाळा खूप पडत चाललेला आहे, थोड्या थोड्या अंतराने पाणी प्या. बॉडी डिहायड्रेट होते. बॉडी हायड्रेट ठेवण्यासाठी थोड्या थोड्या मिनिटांनी पाणी पित जा. आपली बॉटल आपण भरूनच ठेवायची, येता जाता थोडं थोडं पाणी प्यायचं म्हणजे आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होत नाही. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.